नमस्कार मित्रांनो, घरातल्या त्रासदायक व्यक्तीपासून शांततेने स्वतःची सुटका कशी करावी जाणून घ्या हे 8 उपाय. मित्रांनो, अनेक जणांचा हा अनुभव असतो की आपल्या सर्वात जवळ असलेली लोकच बऱ्याच वेळा आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात. घरामध्ये राहत असताना काही व्यक्ती सतत टोमणे मारतात, अपमान करतात किंवा मानसिक तणाव देतात. अशा वेळी संघर्ष टाळत संयम आणि शहाणपणाने मार्ग शोधणे आवश्यक असते. थेट वादविवाद न करता, कटुताही न वाढवता आपण आपल्या मानसिक शांतीचे रक्षण करू शकतो. कधी आई वडील, कधी सासर माहेर, कधी भाऊ बहीण, कधीच नवरा बायको, बोलणं, टोमणे, नियंत्रण ठेवण्याची सवय, कायम चुका काढणं, हे सगळं नात्यांच्या नावाखाली सुरू राहतं. पण आपण किती सहन करायचं आणि कसं मोकळं व्हायचं? एकतर लढा द्यायचा, नाहीतर शांततेने स्वतःला वाचवायचं. आज आपण तिसऱ्या आणि सर्वात प्रभावी मार्गावर बोलू, शहाणपणाने सुटका. यासाठी खालील काही उपाय मदत करू शकतात. नंबर 1, मनाची इम्युनिटी वाढवा. मानसिक बळ महत्वाचं. शरीरासाठी जशी रोग प्रतिकारक शक्ती असते तशी मनासाठीही असते. घरातले लोक काही बोलतील, पण त्याने तुमच्या आत्मविश्वासाला परिणाम होऊ देऊ नका. समोरच्यांचं वागणं तुमच्या मेंदूवर परिणाम करतं हे आधी स्वीकारा. त्यांना बदलता येत नाही, पण मला स्वतःला सावरता येईल हे ध्यानात ठेवा. यांच्या बोलण्याला सत्य मानायचं की उडवून लावायचं हेही तुम्हीच ठरवा. रोज स्वतःला सांगा, मी योग्य आहे, मला स्वतःचा आदर आहे. समोरच्याच्या शब्दांना तुमच्या सेल्फ वर परिणाम करू देऊ नका. एकदा ठरवलं की त्यांचा त्रास फक्त शब्द आहे, तेव्हा तो कमी होतो. मेंदूला फिल्टर लावायला शिका. कोणते शब्द स्वीकारायचे आणि कोणते नाही. शांतपणे हो म्हणा, पण मनातून नाही म्हणा. त्यांचा त्रास म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा दोष, तुमचा नाही. त्यांची मानसिकता अशीच आहे, मी वेगळा आहे हा विचार ठेवा. तुम्ही जितके स्थिर राहाल तितके ते जास्त अस्वस्थ होतील. भांडण हा उपाय नसतो, शांतता हे उत्तर असतं. त्यांना बदलायचा मोह सोडा. तुम्ही स्वतःला सावरलं की खेळ संपतो. तुम्ही त्यांचा अपमान सहन करण्यासाठी जन्माला आलेले नाही हे लक्षात ठेवा. मानसिक तणाव वाढत असेल तर बाहेरून सपोर्ट घ्या. मित्र, पुस्तके, मेडिटेशन. रागाने नाही तर डोक्याने उत्तर द्या. शेवटी तुम्ही स्वतःसाठी जगता, दुसऱ्यांच्या मतासाठी नाही. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा. त्यांना काय वाटतं हे कमी महत्वाचं आहे. नंबर 2, त्यांची स्क्रिप्ट ओळखा. त्यांच्या गेममध्ये अडकू नका. काही लोक सतत एकाच प्रकारे वागतात, त्यांचा हा गेम असतो. काही लोक मुद्दाम चिडवतात, काही कमीपणाची भावना देतात, काही गिल्टी फील करायला लावतात. तुम्हाला ही सवय कधीच बदलता येणार नाही.
पण तुम्ही त्यात अडकायचं की नाही हे तुम्ही ठरवा. त्यांच्या स्क्रिप्टप्रमाणे खेळणं बंद करा. समोरच्यांचं वागणं ओळखा, पण त्यावर प्रतिक्रिया देऊ नका. ओ, आज पुन्हा टोमणे द्यायचा दिवस आहे, मनात म्हणा, पण उत्तर देऊ नका. काही लोक त्रास देतात कारण त्यांना तुमची रिॲक्शन हवी असते. ती देऊ नका. तुम्ही भांडलात की त्यांना जिंकल्यासारखं वाटतं. त्यांना तो आनंद देऊ नका. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ते तुमचा क्लास दाखवत. गप्प राहूनही तुम्ही परिस्थिती नियंत्रित करू शकता. मला समजलंय की हा फक्त एक खेळ आहे. जेव्हा तुम्ही त्यांना अडवायला जात नाही तेव्हा ते स्वतःच थांबतात. टोमणे ऐकून हसून निघून जा. त्यांना गडबड आहे असं वाटू द्या. त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमचं बोलणं मी गांभीर्याने घेत नाही हे कळू द्या. आपल्या भावनांवर स्वतः नियंत्रण ठेवा. त्यांच्या हातात तुमचा कंट्रोल देऊ नका. घरात राहूनही मेंदूचं अंतर ठेवा. ते काय बोलतायत हे बॅकग्राऊंड नॉईज समजा. काही लोक वाईट वागतात कारण त्यांना दुसऱ्यांना दाखवण्यात आनंद मिळतो हे ओळखा. त्यांना तेवढीच महत्वाची जागा द्या जितकी गरज आहे. शांतता म्हणजे यश. शांत राहून जिंका. मानसिक साखळी तुटली की त्यांचा प्रभाव आपोआप संपतो. नंबर 3, डिजिटल आणि सामाजिक अंतर. डिस्टन्सिंगचा नवा नियम. काही वेळा फिजिकल डिस्टन्सिंग शक्य नसतं, पण मेंटल डिस्टन्सिंग शक्य असतं. शक्य असेल तर कामाच्या कारणाने किंवा सततच्या व्यस्ततेने दूर राहा. सतत बोलणे टाळा. संवादाची गरज नसेल तर कमी संपर्क ठेवा. तुमचा वेळ आणि ऊर्जा सतत त्यांच्यावर खर्च करू नका. ते काय बोलतात यावर लक्ष द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवा. जबरदस्तीने एकत्र वेळ घालवू नका. त्यांची नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करत असेल तर मर्यादा आखा. स्वतःचं एक वेगळं आयुष्य निर्माण करा. त्यांचा भाग नसलेलं दिवसातील फक्त 10 मिनिटं त्यांच्यासाठी द्या, त्याहून जास्त नाही. त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्याने पाहायचं की नाही हे तुम्ही ठरवा. स्वतःच्या मनाला गोष्टी लावून घेऊ नका. आनंदी राहून त्यांना जिंकू देऊ नका. गरज नसेल तर दुसऱ्या लोकांचा आधार घ्या. मित्र, समुपदेशक शांतपणे सोडून द्या. हेच सर्वात मोठं उत्तर आहे. मी शांत, मी स्थिर ही मानसिकता ठेवा. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेने तुमच्या जीवनावर परिणाम होऊ देऊ नका. माझं आयुष्य माझ्या हातात आहे. शेवटी स्वतःसाठी निर्णय घ्या. शांती महत्वाची आहे. नंबर 4, आयुष्याचा फोकस बदला. स्वतःसाठी जगा. त्रास देणाऱ्या लोकांमुळे तुम्ही सतत त्यांच्याच विचारात असता, पण हे थांबवा. तुमचा फोकस त्यांच्यावरून स्वतःच्या आयुष्याकडे वळवा. नवीन छंद जोपासा. वाचन, प्रवास, मेडिटेशन, योगा, गायन, चित्रकला. स्वतःचं एक वेगळं आयुष्य उभारा जिथे त्यांना स्थान नाही. त्रासदायक लोक तुमचा वेळ खाऊन टाकतात, तो वाचवा. मी कोणत्याही नकारात्मकतेशिवाय आनंदी राहू शकतो असा विचार मनात ठेवा.
आत्मसन्मान वाढवा. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवा. नेहमी त्यांच्या अपेक्षाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न सोडा. माझं जीवन आहे, माझे नियम आहेत, ही मानसिकता ठेवा. तुमच्या छोट्या छोट्या यशाचा आनंद घ्या. स्वतःसाठी काहीतरी करा. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेच्या भोवऱ्यात गुरफटून जाऊ नका. त्यांचा प्रभाव कमी करायचा असेल तर स्वतःला अधिक महत्त्व द्या. नवीन नाती जोडा. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. सतत त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा विचार करू नका. ही परिस्थिती कायमची नाही. रोज एक नवी सवय लावा ज्या त्यांच्याशी काहीही संबंध नाही. बाहेर फिरा, वेगवेगळे अनुभव घ्या, स्वतःला मोकळं करा. तुम्ही फक्त सहन करणारे नाही तर उत्तर देणारे बना. लोक बदलत नाहीत, पण आपण त्यांच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. स्वतःला महत्त्व दिलं की त्रास आपोआपच कमी होतो. नंबर 5, स्पष्ट बोलायला शिका. मूकसंमती देऊ नका. त्रासदायक लोकांची ताकद तुमच्या शांततेत असते. ही शांतता कधीतरी तोडा. माणसं बोलतात कारण त्यांना वाटतं तुम्ही गप्प राहाल, पण पाणी डोक्यावर गेलं की तसं होऊ देऊ नका. माझ्या जीवनात हस्तक्षेप नको हे स्पष्ट शब्दात सांगा. तुम्हाला काय पटत नाही ते सांगायला शिका.
बाहेर पडायला हवं. ही सुटका एकाच वेळी शक्य नसते, पण पद्धतशीरपणे प्रयत्न केल्यास तुम्ही स्वतःसाठी शांतता आणि स्थैर्य मिळवू शकता.
शांत पण ठाम शब्दात माझ्या निर्णयावर मी ठाम आहे हे दाखवा. अनेकदा लोक बोलतात कारण त्यांना तुमचं मौन संमतीसारखं वाटतं.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो.
तुमचं मत मांडण्याचा हक्क तुमच्याकडेही आहे.
तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं.
घरात शांतता ठेवण्यासाठी तुम्ही कायम समजूतदार होणं गरजेचं नाही हे मला योग्य वाटत नाही हे ठामपणे सांगा.
तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना.
गरज असेल तर काही गोष्टींना स्पष्ट नाही म्हणा.
मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दुसऱ्यांची मर्जी सांभाळून तुम्ही स्वतःवर अन्याय करू नका. चुकत असेल तर समोरच्याला थेटपणे नम्र भाषेत सांगा. वाद न घालता आपलं मत स्पष्टपणे मांडा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.
तुमच्या मर्यादा समजावून द्या. प्रत्येक गोष्ट तुम्ही सहन करणार नाही. त्रास वाढत असेल तर योग्य वेळी कडवट भूमिका घ्या. मी बदलतोय हे समोरच्याला जाणवू द्या. लोक बदलू शकत नाहीत, पण त्यांच्यासमोर तुमची भूमिका बदलू शकते. काही वेळा तुम्हाला मोठ्या आवाजात नाही, पण दृढतेने हो म्हणावं लागतं. नकारात्मकता आणि त्रासदायक वर्तन स्वीकारू नका. शांत राहा, पण कमकुवत नाही. दोन्ही वेगळं आहे. नंबर 6, आर्थिक स्वावलंबन. स्वतःच्या पायावर उभं राहा. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे मानसिक स्वातंत्र्य. त्रास देणाऱ्या लोकांचा मोठा हत्यार आहे म्हणजे आर्थिक नियंत्रण. तुम्ही कमवत नसाल तर दुसऱ्यांच्या दयेवर अवलंबून राहावं लागतं. स्वतःची ओळख निर्माण करा. आर्थिक सक्षमता मिळवा. पैशावर तुमचा हक्क असेल तर तुमच्या निर्णयावरही तुमचा हक्क असेल. मी कोणावरही अवलंबून नाही ही जाणीव रुजवा.
घरातल्या त्रासदायक वातावरणापासून बाहेर पडण्यासाठी आर्थिक स्थैर्य मदत करतं. तुमच्या गरजा भागविण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांची परवानगी लागत नाही. आपल्या आयुष्याचे निर्णय आपण घेतो असं स्वतःला आणि इतरांना दाखवा. नोकरी, व्यवसाय, फ्रीलान्सिंग, गुंतवणूक काहीही सुरू करा. तुमच्या आवडत्या क्षेत्रात कौशल्य वाढवा. शिकत राहा. स्वतःच्या कष्टावर उभं राहिल्यावर कोणाचीही भीती वाटत नाही. निर्णय घेताना इतर काय म्हणतील या विचारापेक्षा माझ्यासाठी काय चांगलं आहे हे बघा. पैसा असो किंवा नसो, तुमचा आत्मसन्मान कमी होऊ देऊ नका. पैसा हा गुलामीचा आहे तर स्वातंत्र्याचा मार्ग असतो. हळूहळू प्रयत्न करा, पण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम बना. स्वतःच्या स्वप्नांसाठी आर्थिक नियोजन करा. पैसा म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य म्हणजे मन शांती. स्वतःच्या पायावर उभं राहिलात की त्रास देणारे लोक आपोआप दूर जातील. नंबर 7, मानसिक शांतीसाठी डिटॉक्स. मन मोकळं करा. मनात दडवून ठेवलेल्या भावना तुमचं नुकसान करतात. कोणाकडेही बोलता येत नसेल तर डायरी लिहा, भावना मोकळ्या करा. घरातल्या वाईट गोष्टींवर सतत विचार करणं थांबवा. नकारात्मकता आपल्या मनात साचू देऊ नका. योग्य वेळी व्यक्त व्हा. स्वतःला बंदिस्त करू नका. तुम्हाला समजून घेणाऱ्या लोकांशी बोला. समस्या समजून घेतल्याशिवाय ती सुटत नाही. त्यामुळे स्वतःशी संवाद ठेवा. ध्यान, योग, संगीत, मन शांत ठेवणाऱ्या गोष्टी करा. नकारात्मक लोकांपेक्षा सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. त्यांचं वागणं तुमचं आयुष्य ठरवू देऊ नका. ज्या गोष्टी बदलू शकत नाहीत त्यावर विचार करणं थांबवा. माझ्या मनाची शांती माझ्या हातात आहे हा मंत्र जपा. त्रासदायक व्यक्तीला त्यांच्या जागी ठेवा, मनावर घेऊ नका. डिटॉक्स म्हणजे स्वतःला रिकामं करणं. मन हलकं करा, शांत राहा, पण आतून कणखर बना. जे चुकीचं आहे त्याचा विरोध करा, पण मानसिक आरोग्य बिघडवू नका. स्वतःचं मन शांत असेल तर तुम्ही कोणत्याही त्रासावर मात करू शकता. परिस्थिती बदलू शकत नाही, पण तुम्ही बदलू शकता. तुम्हाला शांतता हवी आहे ती दुसऱ्या कुणाकडून नाही, ती तुमच्या आत आहे. आतून शांत राहा. बाहेरचा कोणीही तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. नंबर 8, स्वतःच्या आयुष्याचे नियंत्रक बना. ड्रायव्हरची सीट घ्या. त्रासदायक लोक तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवतात. हे नियंत्रण परत मिळवा. तुमच्या आयुष्याचा ड्रायव्हर तुम्हीच बना. इतरांना स्टेअरिंग देऊ नका. त्यांना काय वाटतं त्यावरून तुमच्या निर्णयावर परिणाम होऊ देऊ नका. तुमच्या स्वप्नांसाठी ठाम राहा. कोणीही त्यांना कमी लेखू नये. तुम्हाला त्रास देणाऱ्यांना फक्त एका गोष्टीची भीती असते, तुमच्या आत्मनिर्भरतेची. त्यांनी केलेल्या टीकेवर वेळ घालवू नका. तुमच्या यशाशी उत्तरे द्या. मी असं का केलं या अपराधी भावनेत अडकू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी शांत विचार करा, पण निर्णय तुमच्याच हाती ठेवा. तुमच्या मर्यादा तुम्ही ठरवा. कोणीही तुम्हाला जबरदस्तीने वापरू शकत नाही.
माझ्या आयुष्याची जबाबदारी माझी हे स्वतःला सांगत राहा. समोरच्या व्यक्तीवर अवलंबून राहणं थांबवा. तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक आहात. मित्रांनो, जीवनात काही लोक आपल्याला सतत त्रास देतात, कधी बोलून, कधी वागणुकीने, तर कधी मानसिकदृष्ट्या दबाव टाकून. अशा लोकांपासून सुटका करायची असेल तर त्यांच्या साखळदंड.